हा, खाली जाऊन बघू. ये, ये. हा, 2 मिनिट इथे इथे.
नाही नाही, बघायला.
हा.
आता कळलं माधवांना,
हा.
हा, हो का, आम्ही
बरंच नुकसान झालं.
आजची आजची हो, बरोबर आहे की.
शेताकडे सुद्धा नेलं नाही. आधी म्हणलं महादुमावाचं दाखवायचं, मग सगळ्या गावात.
नाही, ते झालं की.
हा.
नमस्कार.
उगा एक मिनिट बघायचं, एक मिनिट नाही नाही, इथे जवळ ड्रिप आहे खाली आंब्याचा.
नाही, आंबा तर पडला हो, एकही आंबा राहिला नाही आता.
हा. 100% एक लेकराला सुद्धा खाला आंबा नाही आणि 25 झाड गेलं. गेल्या वर्षी अण्णा 90,000 पाणी घातलं. पाणी होती ते त्याला. आता आला तिथे. हा, आल्यावर बघितल्यावर कळलं काय नुकसान आहे काय. इकडे इकडे या ना सध्या. बघा इकडे, बघा इकडे अण्णा.
बाबा बाबा बाबा, आंब्याचं नुकसान पाहू शकता मित्रांनो आपण.
2 हेक्टर आंबे आहेत, असं पूर्ण होऊन तुझे झाड
फाटच राहिला नाही.
काहीच नाही.
मालक, असं या इकडे.
अण्णा पुढे या, पुढे आलतो आता 1500 येत होतं, 1500 मध्ये येत होती. हा, केशर आहे,
लय.
केशर आहे. हा, 15 आंबा आहे ना, आता आलता आंबा आहे. हा, फोटो काढू.
झालं तर
दुष्काळ साली सगळे ना मॅडम विकत घेऊन पाणी टाकले.
बागेचे.
घराला घराला लांब आहे.
गेल्या वर्षी दुष्काळाला मॅडम 90,000 पाणी घातलेलं आम्ही.
गेल्या वर्षी असंच होतं.
नाही, पाणी मिळणार गेलं, बारीकच राहून गेला, फळ मोठं झालं नव्हतं.
या की पुढे थोडं.
हं.
पुढे या तुम्ही.
आकर्षण होतं खूप. आता काही जणांचे कसं आहे, सोयाबीन 200-200 कट्टे सगळे भिजून गेले.
तर काही झाडं बुडात नुकसान पडले तिकडे.
20 झाड गेले बा, 20 झाड.
काय हो का, उपसलेले झाड आहे ते.
हा.
इकडे उपसून पडलेले आहेत.
सपरंग झाले सगळे.
हा, दोन्ही. हा, ती एक वावर आहे तिथे आणि ही एक पार खालची तिथे. हा, इथे एक वावर आहे ना, लागूच आहे.
पाड हुडकालो.
पाड सापडले.
पाड सापडाले तर आता आंबे घ्याव की खाला.
तिकडे एकही आंबा राहिला नाही झाडाला. नाही, इथंच बाईट घेऊ सर.
मला इंट्रो करीत, माझा इंट्रो करीत असताना.
फोटो दाखवा आणि नंतर मग हे दाखवा सगळं.
काय घ्यायचं आता तुमचं? इथं आंब्याच्याच इथं घ्या, इथंच सगळ्यात भारी.
इथंच घेणार आहे, इथंच घेतो मी.
काय
आंबे घ्यायची खायला हो आता.
तुम्ही फक्त बोला सर, मी बरोबर शूट घेतो.
माझा इंटर झाल्याच्या नंतर
काय तुम्ही इकडे बोललो ना, मी कॅमेरा असा पॅन करत करत तुमच्यावर आणतो.
पंचनामे होते ना, चालती पूर्ण सोलारचं फाउंडेशन मधून गेले.
काल लातूर तालुक्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतीचं व सार्वजनिक मालमत्तेचं
माझ्याजवळ आहे तर भाजीपाला आहे, थोडा आहे.
आमचं तर कसं झालं सोलारचं फाउंडेशन मधून जे उचलले
प्रचंड नुकसान झालं असून अहमदपूर तालुक्यातील या नांदुरा गावामध्ये आपण सध्या आहोत.
1000
आपण पाहू शकता मित्रांनो, नांदुरा गावामधील आंब्याच्या बाग, केसर आंब्याची बाग आहे, पूर्ण उद्ध्वस्त झालेली दिसत आहे आपल्याला या ठिकाणी.
दृश्य पाहता शेतकऱ्यांचं
आपण पाहू शकता हे आंबे.
हा हा
या ठिकाणी आज सकाळी या सर्व प्रकरणाची दखल
पंचनामे
22-22 वर्षाची झाड आहे ती.
घेण्यासाठी प्रशासन या ठिकाणी हजर झालेलं आहे.
हा हा हा
2000 सालची लागवड आहे आपली.
या ठिकाणी उपविभागीय अधिकारी मंजुषा तहसीलदार, त्याचबरोबर कृषी विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपली हो तुमची आमच्याकडे हा नांदुरा झाले हो, तुमच्याकडे नाही आला.
शेतकऱ्याला सार्वजनिक मालमत्तेचं
नाही ते खाऊ घालायचं सगळ्याला म्हणून.
तुम्हाला पाठवतो आम्ही काळजी करू नका.
सगळ्या कोलमडून पडलेले आहेत.
नाही.
गावातील वीज पुरवठा सुद्धा बंद आहे.
खूप जास्त आहे.
या ठिकाणी नवीन प्लॉट उभारण्यास सुरुवात केलेली आहे आणि लवकरच या ठिकाणी या गावाचा विद्युत पुरवठा सुरळीत होईल आणि
1500 आंबे.
झालेला आहे. या शेतकऱ्याच्या नुकसानासंदर्भात या ठिकाणी प्रशासन
आपण पाहू शकता मित्रांनो, हे आंब्याची बाग पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे सध्या.
करायचं नसतं मी म्हणलं ते.
अरे लवकर घ्या, ते निघायचे ह्याच्यात.
कॅमेरा पर्सन संतोष मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.
अरे त्याची ती निघाले इथं, त्याला इथं बोलावं आली तर. आंबे खायला घ्यायचे
म्हणून बाहेर काढायचे.
थोडं. एक मिनिट, एक मला एक मिनिट.
शेतकरी
या की सर बाबू. संतोष, ए संतोष, इकडे कॅमेरा धरा. मॅडम थांबा की, मुलाखत घ्यायची.
या सर्व झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी प्रशासन मात्र या गावामध्ये दाखल झालेलं आहे.
हां, बोला की.
माझ्यासोबत या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी आणि येथील जे शेतकरी ज्यांचं नुकसान झालेलं आहे ते शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथम आपण तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे जाऊयात. मामा तुमचं
असा साईड आहे, साईड.
काय सांगता येईल, साधारणतः हे झालेलं काल जे पाऊस आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, या नुकसानाच्या संदर्भात काय सांगता?
काल सायंकाळी झालेला अवकाळी पाऊस व जोराच्या वाऱ्याने <clears throat> फळपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आज आमचे ग्रामस्तरावरील सर्व यंत्रणा, कृषी सहाय्यक व इतर यंत्रणाचे तलाठी व ग्रामसेवक मिळून पंचनामे करायचे कामकाज करत असून एक प्राथमिक नुकसानीचा अहवाल आज 5 वाजेपर्यंत वरिष्ठ कार्यालयात सादर होईल.
त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे लातूरचे जिल्हाध्यक्ष, मुळात खरं तर त्यांचंच हे गाव आहे आणि त्यांच्याच गावामध्ये हे झालेलं नुकसान आहे, तेही माझ्यासोबत आहे. काय मालक, या ठिकाणी तुमच्या गावामध्ये प्रचंड कालच्या पावसानं नुकसान झालंय, त्या संदर्भात आपण शासनाकडे पाठपुरावा काय करणार आहात?
नुकसान झालंय खूप. नाही नाही, शासनाकडे तर पाठपुरावा तर निश्चित होईल, पण ज्या शेतकऱ्याचं हे अतोनात नुकसान झालं त्याची 100% भरपाई हे शासनाला करावी लागेल. कारण लेकराला सुद्धा इतकं कोणी सांभाळत नसेल, लेकरापेक्षा जास्त या झाडावर या शेतकऱ्यांनी प्रेम केलं. म्हणून जेवढंही नुकसान झालं तेवढं शेतकऱ्याची नुकसान भरपाई देणं हे शासनाचं कर्तव्य आहे. आणि मी सुद्धा याचा निश्चित पाठपुरावा करून शेतकऱ्यापर्यंत ह्याचं कसं नुकसान भरपाई यांची मिळेल ते मी याच्यामध्ये सहभागी आहे.
त्याचबरोबर ज्यांच्यावर खरं तर हे आभाळ कोसळलं, नैसर्गिक आपत्ती झाली, ते शेतकरी माझ्यासोबत आहे ज्यांचं की हे अतोनात नुकसान झालंय. मामा, काय नाव तुमचं?
माधव रामा गुंडरे.
बरं, किती एकरची हे बाग होती आणि
अडीच म्हणता 2 हेक्टरची बाग आहे.
कोणता आंबा आहे?
केशर आहे, पूर्ण केशरचा आंबा.
साधारणतः किती नुकसान झालं काय सांगताय?
काय ते बाबा 5-6 लाखाचं नुकसान झालं माझं कमीत कमी.
आता काय अपेक्षा सरकारकडून?
आता काय माझे नुकसान भरपाई देवा शासनाने एवढी विनंती आहे, दुसरं काही नाही.
अजून काय नुकसान फळाच्या फळबागाच्या व्यतिरिक्त दुसरं काय नुकसान?
झाडं 20 झाडं 20-25 झाडं उपसून पडलेत.
हा,
25 झाडं मुळासहित उपसहित, बाकी फाटा कुठंच राहिला नाही झाडाला माझ्या. पुरा बाग मोकळा होऊन गेला सगळं खणखणीत. सोलार एक मोठं उपसून 50 फूट लांब जाऊन पडले सोलार माझ्या हिरीवरलं. ही एवढी माझी नुकसान शासनाला एवढी कृपया करून द्यावं ही आमची विनंती आहे.
जीवितहानी जरी झाली नसली तरी मालमत्तेचं, शेती पिकाचं आणि सार्वजनिक मालमत्तेचं मात्र मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं या ठिकाणी प्रथमदर्शनी दिसून येते. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा ATN मराठीसाठी. मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.
सर दुसरे कुठलंच क्रॉप इन्शुरन्स चालत नाही सर. हा, ॲप्लिकेशन चालत नाही.
सध्या डाऊन आहे.
आता रात्रीपासून आम्ही प्रयत्न विमा भरले.
हो सर.
हा.
रात्रीपासून आम्ही आहोत 24 तासात.
एक टोल फ्री नंबर पण आहे, तो पण देत आहेत
ऑफलाईन अर्ज कृषी
हा, विमे
आणि
विभागाला, महसूल विभागाला.
भरले पण ही चालत नाही.
सर, याच्यासाठी पर्यायी व्यवस्था म्हणून ऑफलाईन करता येईल ना?
ऑफलाईन कंपनीवाले डिनाईल करतात मॅडम. आपण आता जर सोमवंशीला बोलवतो मी
बोलवले करायचे.
नाही नाही, बस झाली.
आणि त्यांना बोलून कंपनी
मॅडमचे घेतला अजून प्रशासनाचे.
मॅडम
होते त्यांना समक्ष बसून आपण तहसील ऑफिसला बोलवून घेऊ.
चालतंय ना. म्हणजे कसं आहे, यांचं एकतर ऑनलाईन चालत नाही, मग त्यामुळे बरेच लोकांचं होतं ना.
कंटिन्यू करा त्याच्यात.
त्यांना बोलवून घेऊ सोमवंशी इथलेच आहे का?
हा, डायरेक्ट आपले कृषी सहाय्यकांना वगैरे थोडंसं हे करा, कोऑर्डिनेट करा.
आणि टोल फ्री नंबरच बंद आहे.
जाऊ द्या बापू, झाले मटेरियल या इकडे.
इंट्रो करा की, काय अडचण आहे?
काय इकडे का तुम्ही?
हो का, इंट्रो करा आणि नंतर पुढे ही लावा.
आपला एक आहे 1 हेक्टरचा बाग.